प्रभू श्री विश्वकर्मा पूजन दिवस सावरा येथे उत्साहात साजरा. अकोट तालुक्यातील ग्राम सावरा येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी बुधवारला प्रभू विश्वकर्मा पूजन दिवस साजरा करण्यात आला. यावेळी सर्व सुतार बांधवांकडून प्रभू विश्वकर्मा फोटोचे पूजन व हारार्पण करण्यात आले. याप्रसंगी नरेश पुनकर विश्वकर्मा पूजन दिनानिमित्त आपले मनोगत व्यक्त करीत बांधवांना माहिती दिली. तसेच आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व सुतार बांधवांतर्फे याप्रसंगी शुभेच्छा देण्यात आल्या व PM Vishwakarma योजना अंतर्गत कर्ज वाटप करण्यात आले होते. तसेच टूलकिट सुद्धा देण्यात आल्या होत्या. त्यामुळे बांधवांना बराच लाभ होत असताना दिसत आहे. म्हणून यावेळी आदरणीय मोदी साहेब यांचे आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी नरेश पुनकर, संतोष पुनकर, गणेश पुनकर, देवेंद्र पुनकर, योगेश पुनकर, गौरव पुनकर, शंकर आकोटकर, सुनील सामतकर, विठ्ठल पुनकर, श्रीयश पुनकर, चैतन्य पुनकर, सार्थक अकोटकर, राजू बाळापुरे, भाविक यश तसेच महिला वर्ग उपस्थित होते. प्रभू श्री विश्वकर्मा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने विश्वकर्मा पूजन दिन साजरा करण्यात आला. CT India News साठी प्रतिनिधी नरेश पुनकर, उपसंपादक, अकोला.